सिंधुदुर्गात नारायण राणेंच्या 10 वर्षातल्या राजकारणात 9 जणांचा बळी नेमका कुणी घेतला असा सवाल करत शेलक्या शब्दात खासदार Vinayak Raut यांनी नारायण राणेंवर कठोर शब्दात टीका केली. तर म्हाडाचे अध्यक्ष उदय सामंत यांनी राणेंचं आव्हान स्वीकारत कणकवलीत जाऊन विजयाचे फटाके फोडू असा निर्धार व्यक्त केला. Ratnagiri जिल्हा परिषदेच्या वाटत गटाचा मेळावा Shivsena नं आयोजित केला होता. स्वाभिमान पक्षानं याच ठिकाणी दिलेलं आव्हान स्वीकारत असल्याचं सांगत राऊत यांनी राणेंवर ही गंभीर टीका केली.
नाही तर हा काल परवापर्यंत कोंबडी चोर म्हणजे कोंबडी विक्या. आता कॉमन शब्द, लोकांनी दिलेली ती पदवी आहे त्यांना. हे काय आपण शासनाने दिलेली पदवी नाही, लोकांनी दिली आणि खरं ते दिली. कचाकच कचाकच कचाकच. आणि काय व्हायचं, ती जी सवय झाली होती ना, तो तुमचा सुरा काय म्हणतात तो कोंबडीच्या मानेवर चालवायचा, ती सवय मग राजकारणात आल्यानंतर माणसाच्या मानेवर पण चालायला लागला ना तो सुरा. 1 2 3 4 किती 10 वर्षाच्या सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये Narayan Rane, तुमच्या हिंमत असेल तर उत्तर द्या, तुमच्या त्या 10 वर्षामध्ये सिंधुदुर्गातल्या 9 जणांचे बळी कोणी घेतले, कोणी दिले? हैवानी संता सैतानाप्रमाणे थैथै नाचायचे कारण तर मंचेकर नावाच्या एका शिपायाला मारलं आणि ह्यांच्या कॉलेजचा रस्ता मोकळा झाला.